Acharya ninety F M ninety F M.
नमस्कार, मी विशाखा विवेक कुलकर्णी. आज आषाढी एकादशी. आषाढी एकादशीनिमित्त Acharya F M नाईंटीकडनं तुम्हाला श्रोत्यांना खूप खूप शुभेच्छा. माझा आजचा विषय आहे विठ्ठल मूर्तीचे महत्त्व, ती मूर्ती कशी आहे आणि तिचं स्वरूप. आज आषाढी एकादशी. विठ्ठल विठ्ठल जयहरी विठ्ठलच्या गजरात सर्व वारकरी पंढरपुरात दाखल होतात. आषाढी एकादशीला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पूजा संपन्न होते. या वारीचे आकर्षण महाराष्ट्रासह अनेक देशभरातनं लोक वारकरी येथे हजारोंच्या संख्येने येत असतात. आज आपण पंढरपूरच्या विठ्ठलांच्या काही गोष्टी जाणून घेणार आहोत. पंढरपूरच्या विठोबाचे नाव जरी घेतले तरी आपल्या डोळ्यासमोर जशीच्या तशी मूर्ती उभी राहते. विटेवर उभा, गळ्यात तुळशीच्या माळा, कमरेवर हात. विठ्ठल मूर्तीचे अजून आकर्षण म्हणजे विठ्ठल मूर्तीची आभूषणं. आता जाणून घेऊया विठ्ठलाच्या डोक्यावरील मुकुटाबद्दल. विठ्ठलाच्या डोक्यावर जो मुकुट आहे की नाही, तो शिवलिंगासारखा आहे. एक आख्यायिका पुराणात सांगितली जाते. शंकर महादेव हे विठ्ठलाचे भक्त होते. आषाढी कार्तिकी एकादशीला खूप देव विठ्ठलाच्या दर्शनाला जायचे. यामध्ये महादेव आपल्या कुटुंबासह पंढरपुरात दाखल झाले. भागवत कथेमध्ये महादेवांचा वैष्णव म्हणून पण उल्लेख आहे. महादेवांनी विठ्ठलाचे दर्शन घेतले आणि त्यांची भक्ती पाहून विठ्ठल आनंदी झाले. त्यांनी आपल्या डोक्यावर त्यांना स्थान दिले. म्हणून विठ्ठलावरच्या विठ्ठलाच्या डोक्यावरच्या मुकुटाचा आकार शिवलिंगासारखा आहे. सगळ्यात जास्त कुतूहल आहे ते विठ्ठलाच्या कानातील माशांच्या आकाराच्या कुंडलाबद्दल. त्याची कथा अशी आहे की एक कोळी उपहार देण्यासाठी मंदिरात येतो. त्याच्याकडे देण्यासारखे काही नसते, म्हणून तो टोपलीभर मासे घेऊन येतो. त्यामुळे इतर भक्तगण त्याला मंदिरात पाय ठेवू देत नाहीत. त्याचा भक्तिभाव पाहून विठ्ठल स्वतः तेथे जाऊन त्याच्या उपहाराचा स्वीकार करतात आणि आपल्या कानात परिधान करतात. या पाठीमागचा त्यांचा उद्देश असा आहे की सर्व भक्तगण त्यांच्यासाठी समान आहेत. तेव्हापासनं पांडुरंगाच्या कानात माशाच्या आकाराचे कुंडल आहेत. यानंतरची गोष्ट आहे विठ्ठलाच्या पायात असलेल्या घुंगुरवाळा काठीबद्दल. भक्ताची व पृथ्वीवरची सर्व काळजी घेणं हे पांडुरंगाचं काम आहे. विठ्ठलाला गुरेढोरे व प्राणीमात्रांविषयी खूप प्रेम होते. त्यांची काळजी घेण्यासाठी ते कधी श्रीकृष्णाच्या रूपात तर कधी गुराख्याच्या रूपात यायचे.
देवाकडे तेव्हा घुंगूर का घुंगुरवाळा लावलेली काठी असायची. देव ती दोन्ही पायांमध्ये पकडायचे. म्हणून देवाची मूर्ती बनवताना त्यांच्या पायात घुंगराची पाट काठी पाहायला मिळते आपल्याला. तिसरी गोष्ट आहे, पंढरपूरच्या विठ्ठलाच्या गळ्यात तुळशीची माळा का घातली जाते? पांडुरंग हे भगवान श्रीकृष्णाचे अवतार होते. भगवान श्रीकृष्णाच्या दोन प्रिय पत्नी होत्या, एक म्हणजे राधा आणि दुसरी आहे सत्यभामा. विठ्ठल मूर्तीबरोबर उभ्या असलेल्या रुक्मिणी देवी या राधाच आहेत. देवी सत्यभामाच्या हट्टापायी या कलियुगात श्रीकृष्णांनी सत्यभामेला तुळशीची उपमा दिली. म्हणून विठ्ठलाच्या गळ्यातील तुळशीची माळा ही दुसरी तिसरी कोणी नसून देवी सत्यभामाच आहेत. याच कारणामुळे वारकरी संप्रदायात तुळशी माळेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पुराणात एक कथा अशी सांगितली जाते की समुद्रमंथनात काही अमृताचे थेंब जमिनीवर पडले आणि त्यातून तुळस फुलली. विठ्ठलांनी तुळसमाळ गळ्यात घालून तिला अभिमानाने मिरवलेलं आहे. ही विठ्ठलाला प्रिय असणारी तुळशीमाळ वारकरी आपल्या गळ्यात घालतात. तसेच वारीमध्ये सर्व महिला आपल्या डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन वारी करताना आपल्याला दिसतात. विठ्ठलाच्या गळ्यात कौस्तुभमणी आहे. सर्व देवदेवतांना पांडुरंगाची खूप भक्ती करायचे. देवाचे नामसंकीर्तन पण करायचे. एकदा सर्व देवदेवता साधू समुद्रमंथन करायला गेले. त्या समुद्रमंथनात खूप हिरे, मोती, माणिक मिळाले. त्यात एक सुंदर कौस्तुभमणी पण सापडला. देवदेवतांनी तो पांडुरंगाला भेट दिला. भक्तांनी दिलेली प्रेमाची भेट म्हणून विठ्ठलांनी तो परिधान केला. पांडुरंगाच्या छातीवर एक पायाचा ठसा पण आहे. पुराणातील कथेनुसार भृगु ऋषींनी देवाच्या छातीवर लाथ मारलेली होती. या पायांचा ठसा आजही पांडुरंगाच्या छातीवर आपल्याला बघायला मिळतो असा उल्लेख पुराणात आढळतो. या व्यतिरिक्त देवांच्या दोन्ही हातात बाजूबंद, अंगावर जानवे, दोन्ही हात घालून पितांबराचे वस्त्र, पिंडी आकारासारखा कपाळाला लावलेला गंधटिळा, पायात वाळे, कमरेला करदोडा, दुसऱ्या हातात शंख तर पायाखाली वीट असे पांडुरंगाचे संपूर्ण रूप आपल्याला पाहायला मिळतं. आजही आषाढी एकादशीनिमित्त हजारो वारकरी पंढरपूरला जात असतात, या विठुरायाचं दर्शन घेत असतात. आज Acharya ninety F एमवरच्या सर्व रसिक प्रेक्षकांना ह्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपण ही सर्व माहिती ऐकून आपल्याला कसं वाटलं हे नक्की सांगा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.